नमस्कार, मी स्वाती, Foodies Swati आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण दिवाळीफराळ बघत आहोत, तर त्याच्यामध्ये अगदी देवीची जी फेवरेट डिश आहे ती म्हणजे अनारसे. आपण त्याची रेसिपी बघणार आहोत. तर अनारसे आपण बघू शकतात अगदी परफेक्ट झालेले आहे, टम असे फुगलेले आहे आणि जाळीदार झालेले आहे, चव पण खूप सुरेख झालेली आहे, अगदी साध्या पद्धतीने बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ आपले अगदी राशनचे तांदूळ असतात ना, तेच मी इथे यूज केलेले आहे. एक वाटीचंच प्रमाण घेतलं, स्वच्छ असे साफ करून घेतले, नंतर धुवून घेतले. धुतल्यानंतर त्याला चार दिवस आपल्याला भिजत घालायचे. तर चार दिवस आपण त्याचं पाणी चेंज करून भिजत घालून घेऊ शकतात. भिजल्यानंतर मी गाळून घेतले त्याला, पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि गाळल्यानंतर त्याला सुकवून घेतलं कॉटनच्या सुती कापडावर. तर अशा प्रकारे सुकवायचे. मी इथे आपल्याला हात लावून दाखवते, अगदी ओलसर असे सुकवायचे, जास्त पण आपल्याला फॅन खाली किंवा उन्हामध्ये सुकवायचे नाही आहे, फक्त असं सुती कापडावर टाकून द्यायचे. जवळपास तीन ते चार तासामध्ये खूप छान परफेक्ट आपले तांदूळ जे आहे ते अगदी सुकलेले आहेत. आणि असे ओलसर सुकलेले असतानाच आपल्याला त्याला मिक्सरला फिरून घ्यायचे. छोट्या भांड्याला बारीक आपली त्याची पावडर करून घ्यायची, जास्त जाडसर नाही ठेवायची आहे. चाळून घ्यायची, पुन्हा वरचे तांदूळ जे असतील ते पुन्हा आपण चाळून घेऊ शकतात. तर मी इथे कसं थोड्याच प्रमाणात आपल्याला बनवून दाखवलेले आहे नैवेद्यापुरते. तर मी इथे एकच वाटी घेतलेली होती तांदळाची, तर तेवढी मी इथे बारीक करून घेतले, अगदी फाईन पावडर केली. तर बघू शकते एवढं असं जाडसर त्याचं वर आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आपल्याला तांदूळ जी आहे बारीक केल्यानंतर चाळणीतून नक्की गाळून घ्यायचे, जेणे की परफेक्ट आपल्या अनारसे होईल. आता काय करायचं आहे, तांदळाचं प्रमाण न धरता आपल्याला त्याचं पिठाचं प्रमाण धरायचं आहे. तर पीठ किती झालं ते मोजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथे पीठ व्यवस्थित दाबून मोजून घेतलं, तर माझे इथं दोन वाट्या पिठाच्या तयार झालेल्या आहे. तर त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, एक वाटीच साखर किंवा गूळ वापरायचा आहे. मी इथे गूळ घेतलेला आहे, त्याचे थोडे खडे होते म्हणून आहे ना मिक्सरला फिरून घेतला. तर बरोबर एका वाटीच्या प्रमाणाने घेतलेला आहे. म्हणजे दोन वाट्या पीठ झाल्यात ना, तर एक वाटीच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, गूळ मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. आपण गुळाची पावडर जर असेल तर छान आपण ती पण यूज करू शकतात किंवा साखर पण आपण इथे यूज करू शकतात, पावडर शुगर. तर आता थोडासा कमी वाटत होता म्हणून एक खडा वाढून घेतला आणि मिक्सरला फिरून घेतला. तर छान असं गूळ पावडर आपली रेडी झालेली आहे. आता कोणी काय करतं डायरेक्ट म्हणजे गूळ जो आहे तो ताटामध्येच घालून मिक्स करून ठेवतात, पण मी इथे वेळ कमी असल्यामुळे काय घेतलं, जे आपलं तांदळाचं पीठ आहे ना ते पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्याला घातलं आणि फिरून घेतलं. याने काय होतं, आपलं गूळ जो आहे तो मेल्ट होतो आणि पीठ बाइंड करण्यासाठी अगदी सोपं जातं. तर मी पहिलं थोडंसं पीठ घालून गुळासोबत त्याला फिरून घेतला म्हणजे काय होईल, छान आपल्याला मळण्याची गरज पडणार नाही आणि परफेक्ट असं आपलं गूळ आणि पिठाचं मिश्रण तयार होऊन जाईल. आता थोडंसं पीठ राहिलं होतं तर ते पुन्हा मी मिक्सरला फिरून घेते, म्हणजे परफेक्ट असा आपला गोळा जो आहे तो तयार होऊन जातो. तर सुरुवातीला मला वाटलं की एवढ्या पिठामध्ये ॲडजस्ट होईल, पण ते अजून पण सुकच होतं म्हणून मी पुन्हा मिक्सरला त्याला फिरून घेते, म्हणजे परफेक्ट त्याचा असा गोळा तयार होतो. आता हे तयार झालेलं पीठ आपल्याला पुन्हा ठेवून द्यायचं आहे. मुरत कोणी दोन ते तीन दिवस पण ठेवतात किंवा कोणी इन्स्टंट देखील करतात. जर आपल्याला इन्स्टंट करायचं असेल ना तर आपण लगेच करू शकतात. मी आता काय केलं, पूर्ण पीठ एकदाच भांड्यामध्ये घातलं आणि त्याला फिरून घेतलं. तर आपण बघू शकता टेक्स्चर अगदी छान जसा पेढा असतो ना तसंच झालेला आहे. त्याचा जर आपण हाताने गोळा तयार केला तर सहजरित्या त्याचा गोळा तयार होतोय. तर अशा प्रकारे मी आता गोळा काय केला, जास्त दिवस नाही, फक्त एकच दिवस त्याला मुरत ठेवलं, म्हणजे छान अशी त्याची टेस्ट लागेल. गूळ घातला ना म्हणून खूप सुरेख त्याची चव पण आलेली आहे आणि कलर पण खूप छान झालेला आहे, त्याचा टेक्स्चर जो आहे ना सुरेख आलेला आहे. आता कढाईमध्ये आपल्याला तेल गरम करून ठेवायचं आहे एका साईडला आणि आपण जे पीठ तयार केलेलं होतं ना ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण काढून घेऊ शकता. आता पीठ काढल्यानंतर पुन्हा ते थोडंसं असं त्याचं बाइंडिंग येत नव्हतं म्हणून मी काय केलं, दोनच चम्मच आपला अगदी तो टीस्पून असतो ना ते घातलं आणि पीठ असं मळून घेतलं. तर आता पीठ मळल्यानंतर खूप छान त्याचं असं पीठ तयार झालेलं आहे. आता हाताच्याच साहाय्याने आपल्याला पातळ असे अनारसे तयार करून घ्यायचे. आता पीठ थोडंसं हाताला चिटकत होतं म्हणून मी काय तुपाचा वापर केला आणि त्याचे असे पेड्यांच्या साईजचे गोळे तयार करून घेतले. आपण आधी सर्व गोळे तयार करून घेऊ शकतात आणि नंतर अशा हाताने आपल्याला त्याचे छान असे छोटे छोटे अनारसे तयार करून घ्यायचे. आता खसखस घ्यायची आहे, त्याच्यामध्ये छान असं प्रेस करून आपल्याला लगेच तेलामध्ये सोडून द्यायचे. तेल जास्त कडकडीत गरम नाही करायचे, अगदी लो फ्लेमवरच आपल्याला अनारसे पूर्ण तळून घ्यायचे. म्हणजे म्हणजे काय होईल, आपले अनारसे जे आहेत ते मधून पण पूर्ण छान असे क्रिस्पी होतील. जर आपण हाय फ्लेमवर तळलेत ना तर बाहेरून त्याचा कलर चेंज होईल पण मधून आहे ना ते कच्चे राहतील. तर म्हणून आपल्याला अनारसे जे आहे ते अगदी लो फ्लेमवरच छान तळून घ्यायचे. खस आपली खसखस पण इथे छान अशी त्याला चिकटलेली आहे पिठाला ओलसरपणा असल्यामुळे. तर जितके आपण पातळ बनवाल ना छान तितके असे टम फुगतील. आपण लाटून पण घेऊ शकतात, पण मी इथे अगदी हातानेच केलेले आहे. फक्त नैवेद्यापुरतेच केले, कारण की काय होऊन जातं फराळमध्ये खूप खूप असे गोड पदार्थ होऊन जातात, मग नंतर खावासे पण वाटत नाही. पण नंतर चेक केलं चव अगदी खूप सुरेख झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे टेक्स्चर आलं की पूर्ण आपल्याला अनारसे जे आहेत ते काढून घ्यायचे. तर फक्त एक वाटीपासनं बघू शकतात इतके सारे अनारसे आपले रेडी झालेले आहेत आणि चव पण खूप छान झालेली आहे. टम असे फुगलेले आहे, ऑइली झालेले नाही आहे आणि क्रिस्पी झालेले आहे छान, मधून पण छान त्याला अशी जाळी झालेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.